जय जिजाऊ, जय शिवराय बांधवानो. तर आता सत्तावीस जुलैला दादा मुंबई दौऱ्याला जाणार आहेत आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी. तर प्रत्येक बांधवांनी त्याच्यात सामील व्हावं आणि सहकार्य करावं, कारण की प्रत्येक गावातून एक दोन एक दोन गाड्या ही आझाद मैदानावर आत्तासुद्धा आत्तासुद्धा गेल्याच पाहिजे. ती पाहणी करण्यासाठी दादा जाणार आहेत ना, कारण की आपल्याला एकदम ही रात्र वैरायची आहे, एकदम मिनटा मिनटाला आणि सेकंदा सेकंदाला आपल्याला दादांवर लक्ष ठेवायचं आहे आणि दादाची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे की एक आणि दोन आणि चार गाड्या नाही तर अशा भरपूर गाड्या प्रत्येक गावातून एक तरी गाडी गेली पाहिजे आणि दादांना सहकार्य करायचं आहे आपल्याला, कारण की ही अख्खं म्हणजे सरकार सरकार दादाच्या विरोधात उतरलेलं आहे आणि सरकाराने ह्या आपल्या दादांनी हे सरकाराचे जे विरोध आहे ती फक्त आपल्या समाजासाठी त्यांनी विरोध पत्करला आहे. नाहीतर आज दादा कोणत्या ह्याच्यावर जाऊन बसले असते किंवा दादाला कित कितीतरी म्हणजे दादाकडे संपत्ती आली असती, पण दादांनी संपत्तीचा विचार न करता स्वतःच्या ह्याचा विचार न करता फॅमिलीचा फक्त समाजासाठी जीव आपला अर्पण केला किंवा त्याग केला जीवाचा म्हणायला काय हरकत नाही. तर बांधवांनो, दादा ज्यावेळेस हाक देतील त्यावेळेस आपल्याला त्यांना साथ द्यायचे. तर आता आझाद मैदानावर पाहणी करण्यासाठी दादा चालले, तर भरपूर संख्येनं आपल्याला प्रत्येक बांधवाला तिथं जायचं आहे आणि सपोर्ट द्यायचा आहे, कारण की आता एकोणतीस ऑगस्टचा लढा आपला हा मो मोठा आहे आणि आपल्याला यशच घेऊन यायचं आहे. आणि दादाने एकदम कठोरात कठोर शब्द बोलले तर दादा शब्दाला पक्के आहेत बांधवांनो. तर आपल्याला प्रत्येक वेळेस दादाची काळजी घ्यायची आहे. दादा म्हणल्या तर आता मुंबईला गेल्याच्या नंतर एकतर विजय यात्रा निघल नाहीतर अंतिम यात्रा निघल, तर आपल्याला विजय यात्राच घेऊन यायचं आहे आणि की हे प्रत्येक बांधवांना काळजी घ्यायची आणि दोन दिवसाची कामं बुडवायची ती. आणि प्रत्येक गाडीत एका गाडीत एकच माणूस असला तर काय हरकत नाही, पण प्रत्येकानं गाड्या आता रस्त्यावर काढायच्या आणि ही रस्त्यावरचा लढा आपण लढायचा आहे आणि आपल्या पदरात आरक्षण पाडून घ्यायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा.